तुम्ही महापालिका आयुक्तांच्या घराबाहेर आंदोलनाला बसला होता, नेमकी काय मागणी, काय सांगता त्याबद्दल?
बघा, गेल्या 2 वर्षामध्ये सातत्यानं भारतीय जनता पार्टीचा अजेंडा राबवण्याचं काम विक्रम कुमारजींनी केलेलं आहे आणि मी सातत्यानं त्यांना पत्रव्यवहार करतो आहे आणि त्या पत्रव्यवहारामध्ये ते दुर्लक्ष करतात हे माझ्या निदर्शनास आलं. मी त्यांना सांगितलं की साहेब, ज्या पद्धतीनं महानगरपालिका चालते ही भ्रष्टाचाराचा मूळ होते, आज ही तिजोरी लुटण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे लोकांना आणि तुम्ही एकत्र मिळून करता हे मी सातत्यानं त्यांच्याशी बोलतोय. मागच्या महिन्यामध्ये त्यांनी मेडिकलचे 174 कोटी रुपये काढून अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने असलेल्या मेडिकलचे बजेटमधले 174 कोटी काढून त्यांनी वार्डामध्ये वाटले. 2 वर्ष आल्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि 2 वर्ष निवडणुका संपल्यानंतर त्यांनी प्रभाग क्रमांक 18 म्हणजे एक उदाहरण सांगतो, ड ह्याच्यामध्ये 10 लाख रुपये खर्च करणे म्हणजे आता 2 वर्ष झालं अजून नगरसेवकांचा असर ह्याच्यामध्ये दिसतोय आणि नावानिशी बजेट टाकायचं आणि हे बजेट खाण्याचं काम प्रशासन आणि काही लोकांनी करण्याचा धंदा या ठिकाणी चालू केलेला आहे. कारण आपण बघितलं असेल 2 वर्षापूर्वीच आम्ही नगरसेवक म्हणून आम्ही प्रशासन आलं तरी अजून अ ब डचा तिथं असर दिसतोय आणि एका एका वार्डामध्ये 50-50 कोटी रुपये त्यांनी दिले, एका एका विधानसभेमध्ये कोट्यवधी रुपये दिले आणि हे पैसे कशाचे आहेत? तर मेडिकलमधले पैसे. हे पैसे खर्च कुठं व्हायला पाहिजे? मेडिकलमध्ये व्हायला पाहिजे. आज महानगरपालिकेच्या दवाखान्याची अवस्था आपण बघितली, अनेक गोरगरीब रुग्णांना औषधं मिळत नाहीत. अशी परिस्थिती असताना तुम्ही हे पैसे ड्रेनेज आणि गटारामध्ये वॉटरमध्ये बोगसपणे खिशात घालण्याचा धंदा हा आयुक्तांनी केलेला आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून आम्ही त्यांना पत्रव्यवहार करतोय. आज मिळकत करामध्ये अंधाधुंदी कारभार आहे, 3-3 पट लोकांना टॅक्स लागलेले आहेत. त्याच्यामध्ये महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासन ह्याच्यामध्ये कुठे दुर्लक्ष करतात. आज पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर एक पट जसा टॅक्स केला असं सातत्यानं पत्रव्यवहार केला आहे, त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे आणि अशा वेळेला पुणेकरांना जो भार सहन करावा लागतो, गोरगरिबांची आज घरांना सील लावलं जातं आणि ते पैसे ते अशा पद्धतीनं लोकांना वाटण्याचं काम आयुक्त करतात. अनेक टेंडरमध्ये गैरव्यवहार आहेत.
तरी साधारण किती कोटींचा गैरव्यवहार झाला असं तुमचं म्हणणं आहे?
म्हणजे ह्या 2 वर्षामध्ये आपण बघितलं असेल तर अ ब क अजून त्यांच्या डोक्यातलंच गेलं नाही, कारण प्रभाग क्रमांक हा विषय संपलेला आहे आणि प्रत्येक वेळेला भारतीय जनता पार्टीचा अजेंडा राबवण्याचं काम हे आयुक्त करतात. मागच्या महिन्यामध्ये ज्या वेळेला दत्ता भैरटांच्या प्रभागामध्ये जनरल बॉडीचा ठराव झाला आणि त्या ठरावानुसार कामकाज न करता भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं ऐकून परस्पर त्यांनी उद्घाटन केलं. जनरल बॉडीचा ठराव होता, तो ठराव निरसन सुद्धा नाही केला आणि आयुक्तांनी हा घोळ चालू केला आहे. आज पुण्यातलं वातावरण एकदम अस्थिर करण्याचं काम आयुक्तांनी केलं आहे आणि अशा पद्धतीनं प्रशासनाने वागणं चुकीचं आहे. कालच कोंढव्यामधली एक लॅब असेल, त्या लॅबमध्ये चुकीच्या पद्धतीनं गैरव्यवहार करून एका ठेकेदाराला काम देण्याचं काम केलं. ज्यांनी जलपर्णी मागच्या 2-3 वर्षापूर्वी जलपर्णीचा जो विषय झाला त्या ठेकेदाराला काम देण्याचं काम केलं आणि हे काम सगळं बोगस आहे, नोटरी डॉक्युमेंट आहेत, तो विषय आहे. वारज्याचं पाणी
होत नाहीये त्यांची, मग ही बदलीसाठी तुम्ही मागणी पण वेळोवेळी केली होती, मग काय एकाच जागेवर थांबून ठेवलं त्यांना?
ह्याच्यामध्ये ते भारतीय जनता पार्टीचा अजेंडा वापरतात. भारतीय जनता पार्टीचे त्यांना वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे ते वस्तुस्थिती आणि ते जायला पाहिजे होते, पण अनेक भ्रष्टाचाराचे व्यवहार भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हाताशी धरून त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि केलेले आहेत. एक एक दिवसात टेंडर काढले आणि एक एक दिवसामध्ये त्यांनी वर्क ऑर्डर दिले आहेत. स्क्रुटनी नाही झाली, वर्क ऑर्डर दिलेले आहेत आणि उद्घाटन ऑनलाईन घेतलेले आहेत. तुम्ही घोरपडीचा पूल बघा, बाकीच्या ठिकाणचा विषय बघा.
नाही, पण बदलीची मागणी करणार का कारवाईची मागणी करणार? हे लय भ्रष्टाचाराचा विषय.
कारवाई कारवाई
परवा जो अभियंता पकडला गेला लाच खाताना, त्याला 10 दिवस झाले अजून त्याच्यावरती कारवाई नाही केली.
हा, कारवाई केली नाही,
त्याला सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे.
मी तुम्हाला सांगतो, हे सगळे विषय माझ्याकडे आहेत आणि या विषयामध्ये मी सातत्यानं त्यांच्याशी बोलतोय.
नाही, पण जे बंडल सापडले अधिकाऱ्याच्या त्याच्यावर कारवाई अजून झाली नाहीये.
त्याच्यावरती कारवाई कुठली नाही केली आणि त्याला सक्तीच्या रजेवरती पाठवलं. परत एक कमिटी बसवली आहे महानगरपालिकेने 2 उपायुक्तांची.
हा,
ह्याच्यामध्ये महानगरपालिका आयुक्त डिफॉल्टर आहेत. मी आत्ता म्हणल्याप्रमाणे चौकशी करणारे त्यांच्याबरोबर काम करतात.
चौकशी करणार त्यांची, चौकशीची मागणी करणार.
भारतीय जनता पार्टीचा एक अधिकारी म्हणून आज पुणे शहरात काम करतात. मागच्या आठवड्यात घोरपडी आणि विश्वनाथवाडी पुलाचं 109 कोटीचं टेंडर काढलं.
तुम्ही तक्रार केली का? तक्रार केली का मुख्यमंत्र्यांकडे?
मी यांना सातत्यानं सांगतोय, मुख्यमंत्र्यांकडे तक्रारीचे अर्ज पडलेत, फायली पडल्यात. आज राज्यपालांशी मी राज्यपालांना पत्र देणार आहे. तर याच्यामध्ये मग अनेक विषय आहेत. तुम्हाला सांगतो, आज पुण्यातल्या भिंती रंगवल्या गेल्यात, त्याच्यावर मोदी सरकार, कमळाचं चिन्ह आणि हे सातत्याने यांना दिसत नाही का? आज अख्ख्या भिंती महानगरपालिकेच्या पैशाने रंगवल्या जातात. तो ठेकेदार काम भाजपचा प्रचार करतोय. म्हणजे हे चाललंय कुठं? निवडणूक आयोग काय करतंय? आयुक्त कशा पद्धतीने वागतात? आणि तुम्हाला सांगितलं की आता जे प्रभागामध्ये बजेट वाटप केलंय, बालगुडे साहेबांनी बी पत्र दिले, भैरटांनी दिले, आज तीन पट शास्ती लावतात. पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर पुणे शहरामध्ये एक पट केलं पाहिजे. अनेक विषय आहेत.
परवा जे 2 उद्घाटन झाले त्याची वर्क ऑर्डर स्टँडिंग कमिटीची मान्यता नसताना अगोदरच ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्यात आली होती. ते परवा हॉस्पिटलचं आणि उद्घाटन झालं.
हे 109 कोटीचं घोरपडी भेट आणि विश्रांतवाडी हे आता राज्यपालांना यांच्यावर कायदेशीर चौकशी झाली पाहिजे, त्यांच्याविरुद्ध तक्रार आहे.
मागणी काय तुमची?
ह्याच्यामध्ये दवाखान्यातले
ऐका ना, तुम्ही अनेक भागातले फक्त उदाहरणं दिली, टोटल तुमच्याकडे फिगर आहे का की एवढ्या एवढ्या कोटीचा, हा कोटी कोटीचा भ्रष्टाचार असा तुम्ही आरोप करताय ते तरी
किती कोटीचा भ्रष्टाचार झालाय आणि काय मागणी आहे? हा,
आज परत एकदा सांगतो की PMTचे कामगार 13 दिवस महानगरपालिकेच्या बाहेर बसलेत, त्यांच्याशी बोलायला आयुक्तांना वेळ नाही.
सांगा किमान.
काल मी निरोप पाठवला होता की आज भेटायला जाऊ, काल आयुक्त आलेच नाही. म्हणजे अशा पद्धतीने सर्वसामान्य
नाही नाही, एक एक लोकप्रतिनिधी तुम्हाला डावलतात असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, हे डावल तर ती वस्तुस्थिती खरी आहे. जर माझी ऐकतच नाही म्हणून तर रस्त्यावर यायची वेळ आली.
मग तुमचं ऐकत नाही आहेत असं आहे का?
आणि तुम्हाला सांगतो, पाणीपुरवठ्याचा मागच्या महिन्यातला विषय असेल, सॅनिटरी नॅपकिनचा विषय असेल, तुम्ही बघितलाय महिलांच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये बी हे पैसे खातात, अशी परिस्थिती आहे. खासदार आमदार त्याच्यामध्ये आहेत आणि अशा वेळेला हे कायम सातत्यानं भाजप आणि शिंदे सरकारच्या लोकांची टेंडर मॅनेजमेंट करायला बसलेले असतात केबिनमध्ये. आज
आमदार साहेब, एका आमदाराला आयुक्तांच्या घराबाहेर जमिनीवर बसावं लागतंय, हा लोकप्रतिनिधीचा अपमान नाहीये का? तुम्हाला काय वाटतं?
अहो अपमान आहे, आता अपमान तर सातत्यानं गेली कित्येक वर्ष विरोधक करतात. मीच एकटं नाही, देशामध्ये आणि राज्यामध्ये विरोधी पक्षाचा अपमान होतोय आणि हा अपमान काही नवीन नाही आहे. आज फुटपाथवर बसायची वेळ यांनी आणली लोकशाहीच्या राज्यामध्ये, आज हुकुमशाही चालली. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, मागच्या महिन्या बँक गॅरंटी द्यायचा एका दवाखान्याचा प्रस्ताव आला बाणेरचा, त्याला बँक गॅरंटी हे देणार. म्हणजे सगळ्या विषयामध्ये माननीय उज्ज्वल केसकरांनी पत्र दिले, प्रशांत बदेंनी पत्र दिले. म्हणजे अंधाधुंदी चाललेला कारभार आहे, ह्या अंधाधुंदी कारभार थांबला पाहिजे. आज दवाखान्यातले विषय म्हणजे अटल बिहारी वाजपेयीचे बी पैसे काढलेत त्यांनी मेडिकलचे, ते पैसे वार्डात वाटलेत, अ ब क ड करून वाटलेत. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मागच्या महिन्यामध्ये मोदी सरकार आणि त्याचं खर्च, शासकीय खर्च महानगरपालिकेने केला, भारत सरकार त्यांना म्हणताना आलं मोदी सरकार, आणि हे पैसे देण्याचं काम भारतीय हे आयुक्त करतायत.
ओके
मनपा आयुक्तांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
ओके,
मागच्या आठवड्यामध्ये मी एक पत्र
तुम्ही जाणार, तुम्ही तक्रार देणार पोलीस स्टेशनला,
मी दिलेली आहे, आता ते गुन्हा दाखल करा, ते तुम्ही जरा तिथल्या PIला जरा भेटा बिन.
मग गुन्हा का नाही दाखल? ठीक आहे, okay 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 okay
okay okay आमदार साहेब.
आणि याच्यामध्ये महाशिवरात्रीच्या सुट्टी दिवशी त्याला वर्क ऑर्डर दिली घोरपडीला, विश्रांतवाडीला, ते छापून बी आलं होतं. आणि सातत्यानं सर्वसामान्य नागरिकांचे पैसे हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या खिशात घालण्याचा हे त्यांची पद्धत आहे. आज तिजोरी लुटलेली आहे आणि ह्या तिजोरीमध्ये ही सर्वस्वी जबाबदारी विक्रम कुमारांची आहे. जे टेंडर आहेत ह्या टेंडरची चौकशी केली पाहिजे. मग कोंढव्याची लॅब असेल, वारजेचा पाणी पुरवठ्याचा विषय असेल आणि उड्डाणपुलाचा विषय असेल, म्हणजे हे थोडे विषय आहेत. यादी सांगेन मी, रात्रभर वाचल अशा पद्धतीने.
okay okay.
तर राज्यपालांना पत्र देणार, पोलिसांना बी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा. सारसबागमध्ये मॉल बांधायचा त्यांनी केलं, DP road आहे, DP road आहे, खालच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ताशेरे ओढलेत, तरी त्याचं टेंडर प्रक्रिया चालू आहे. मी आमदार आहे तरी त्या
हरकती सूचना मागवण्यात आल्या होत्या. हरकती सूचना मागवण्यात आल्या होत्या.
हा, मी आमदार आहे, मला एकही गाडीची माहिती नाही.
ओके.
म्हणजे अशा पद्धतीने जर करत असतील तर या आयुक्तांचं चुकीचं आहे. आज त्यांच्या मी दारात बसलो आहे, त्यांनी जर ह्याच्यात सुधारणा नाही केली तर मग त्यांच्या घरात जावं लागेल पुणेकरांना घेऊन आणि सांगावं लागेल तुम्हाला आता हे बंद करावं लागेल धंदे. आणि त्यांचे 3 वर्ष संपलेत, पण भारतीय जनता पार्टीचा अजेंडा त्यांना निवडणुकीपर्यंत राबवायचा आहे आणि ते राबवण्यासाठी ते काम करतात. माझा जाहीर आरोप आहे, त्यांनी ताबडतोब पुणेकरांना त्रास न देता आज अतिक्रमण खात्यामध्ये नोटीस आहेत, लोकांच्या गाड्या उचलून नेतात, त्यांचे पैसे भरून घेतले जात नाहीत, मिळकत करीला 3-3 पट लागतात, दवाखान्याचे पैसे काढून वार्डात वाटलेत. आणि अशी पद्धत ही राजकारणामध्ये गेली 30 वर्ष मी राजकारण जवळनं बघतो, अशी पद्धत कधी नव्हती. मेडिकलचे पैसे वाटर गाटरला कधी दिले नाहीत, ते पैसे मेडिकलचे मेडिकलला वापरले पाहिजे होते, पण हे वार्डावाईज वाढलेत. त्याच्यासाठीच आम्ही त्यांच्या दारात येऊन त्यांची, पण ते आता नाही येत, गेले ते आज लवकर कामकाज चालू झालं त्यांचं. पण ते असंच रोज केलं असतं तर मला इथं यायची वेळ लागली नसती.
ओके.
पण त्यांनी रोज असं कामकाज करण्यासाठी त्यांनी जर लवकरात लवकर सुधारणा नाही आली तर रोज येऊन बसून आणि रोज ते लवकर घराबाहेर पडतील आणि पुणेकरांचे प्रश्न मिटवतील असं मला वाटतं.
Okay. ओके.